नमस्कार, Cooking With Nishigandhaमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज बनवले आहे पॅटीस. तर हे पॅटीस कसे बनवायचे आहे, यासाठी काय काय साहित्य लागणार आहे, त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर ब्रेड पकोड्यासाठी अगोदर आपण बॅटर बनवून घेऊया. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे हरभरा डाळीचं पीठ, हे पहा. तर ह्याच्यामध्ये आपण हरभऱ्याच्या डाळीचं पीठ टाकूया आणि घेतलं आहे अर्धी वाटी तांदळाचं पीठ. तर तांदळाचं पीठ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवरही टाकू शकता. तांदळाच्या पिठामुळे आपल्या पकोडे हे जे आहेत ते असे कुरकुरीत होतात. तर थोडीशी लाल मिरची पावडर टाकूया, चवीनुसार मीठ आणि ओवा घेतला आहे तो असा क्रश करूया आणि टाकून घेऊया. हळद. तर आता ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकूया. फार पातळ नाही करायचं आपल्याला हे बॅटर. तर पाहू शकता तुम्ही या पद्धतीचे हे असं बनवून घ्यायचं हे बॅटर. हे असं जास्त पातळ नाही बनवायचं आणि जास्त घट्टही नाही बनवायचं. तर आपण ह्याला एक 10 ते 15 मिनटं असेच रेस्ट करू द्यायचे आहे. तोपर्यंत आपण भाजी करून आपण घेतला आहे एक 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकून आपण आता ह्याला बारीक करून घेऊया.
भाजीसाठी घेऊया.
तर हे मी बटाटे घेतले आहेत 4, शिजून घेतले आहेत. तर ह्याला मी हातानेच असे मॅश करते. तर आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. तर तेल टाकले मी. तर तेल चांगलं गरम झाल्यावर आपण 1 चमचा जिरे टाकून घेऊया. कढीपत्त्याची 7 ते 8 पानं. तर आपण बारीक केलेली मिरचीची पेस्ट ही चांगली अशी मिक्स करून घेऊया. त्याच्यात कोथिंबीर टाकूया आणि मॅश केलेला बटाटा, चवीनुसार मीठ. मीठ थोडंसं टाकायचं आहे, मिरची टाकताना आपण टाकलेलं आहे. थोडीशी हळद. तर आता हे परतून घेऊया.
हा सगळा मसाला जो आहे तो व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. तर हे व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि थंड. तर मी हे ब्राऊन ब्रेड घेतले आहेत, तुम्ही व्हाईटही घेऊ शकता. भाजी बनवली होती ती अशी लावून घेऊया व्यवस्थित सगळीकडे. भाजी चमच्याच्या साहाय्याने पसरवून घ्यायची आहे अशी. तर आता आपण हा जो ब्रेडचा सँडविच पकोडा बनवला आहे कापून घेऊया आणि ह्याच्यामध्ये ह्या बॅटरमध्ये असं बुडवून घेऊया. व्यवस्थित घोळून घ्यायचं आहे हे. तर तेल मी तापवत ठेवलेलं होतं, आता हळूच ह्याच्यामध्ये सोडूया. तर आपला पॅटीस पाहू शकता तुम्ही, छानपैकी असा ब्राऊन तळून घ्यायचा आहे. व्यवस्थित ह्याला स्लो फ्लेमवर आपल्याला तळून घ्यायचा आहे, म्हणजे तो ब्रेड जो आहे आतला तो छानपैकी असा कुरकुरीत तळला जाईल असा. तर हे आता आपण काढून घेऊया. थोडंसं असं एक 5 मिनिट झाऱ्यामध्ये धरल्यावर हे तेल जे आहे ते खाली नितळत. आणि आता हे आपण एक टिश्यू पेपरवर हे पॅटीस काढलेलं आहे. असंच आपण दुसरंही ब्रेडचा पकोडा ह्याच्यात टाकलेला आहे. झाले आहेत आपले ब्रेड पॅटीस खाण्यासाठी तयार. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.